माननीय नामदार chhgan bhujbal यांच्या विशेष प्रयत्नातून व कल्पनेतून निर्माण झालेले क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या भारतातील सर्वात भव्य अर्धाकृती पुतळ्याचे लोकार्पण शुभ हस्ते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, प्रमुख उपस्थिती माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार, माननीय मंत्री chhgan bhujbal. शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजता सावित्रीबाई फुले चौक, Mumbai नाका.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आजकाल सौंदर्यशास्त्र क्षेत्रात करिअर करणाऱ्या महिला युवतींचे प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागलेले आहे. त्याकरता प्रोफेशनल कोर्सेसला प्राधान्य दिलं जातं. हे कोर्सेस पूर्वी पुणे, Mumbai यांसारख्या मेट्रो सिटीमध्ये उपलब्ध होते. मात्र आता विकसित होत चाललेल्या नाशिक शहरात देखील हे कोर्सेस अगदी योग्य दरात उपलब्ध होत आहेत. ज्या तरुण तरुणी तसेच महिलांना प्रोफेशनल मेकअप शिकण्याची आवड आहे, परंतु परिपूर्ण मेकअप कसा करावा हे माहीत नसतं. हीच बाब लक्षात घेऊन इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट सुनीता दौंड, अर्चना कासार, सीमा राठी, रेखा येवले, माया पगार, मनीषा गोडसे, मनीषा भालेराव यांनी सिन्नर येथे पहिल्यांदाच बेस्ट ब्युटिशियन पुरस्कार आणि भव्य ब्रायडल कॉम्पिटिशनचं आयोजन केलेलं होतं. या तज्ज्ञ ब्युटिशियन्सकडून मेकअप प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. तसेच अनेक नामांकित मॉडेल्स आणि ब्युटिशियन्स देखील यावेळी उपस्थित होत्या. यामध्ये ब्रायडल मेकअप्स, वेस्टर्न मेकअप यांची प्रात्यक्षिकं घेण्यात आली. या मेकअप सेमिनारमध्ये सिन्नर, संगमनेर, नाशिकमधील त्याचबरोबर पुणे, Mumbai अशा वेगवेगळ्या शहरातून ब्युटिशियन्सनं सहभाग घेतलेला होता. तसेच एक्सपर्टकडून मेकअपचे वेगवेगळे प्रकारचे प्रात्यक्षिकं यावेळी दाखवण्यात आले. कॉस्मॅटिक प्रोडक्टचे विविध प्रकारचे स्टॉल देखील या सेमिनारमध्ये सहभागी झालेले होते. दरम्यान या सर्व संदर्भात V I P guest Charu Vadnere, आयोजक अर्चना कासार, त्याचबरोबर परीक्षक आणि आयोजक सुनीता दौंड यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
नमस्कार, मी सुनीता दोन, इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट. आज लक्ष्मीनारायण बँकट हॉल इथे खूप मोठ्या प्रमाणात भव्य असा अवॉर्ड शो आणि bridal competition, one day look and learn seminar खूप सुंदर पद्धतीने पार पडला आणि अपेक्षेपेक्षाही जास्त क पब्लिक इथे आलं, म्हणजे इथे हाऊसफुल असा हा सेमिनार झालेला आहे. आणि या सेमिनारमध्ये अ, सगळ्यांनी ब्रायडल कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं, कोणी अवॉर्ड शोला पा पार्टिसिपेट केलं होतं, तर कोणी one day look and learn seminar शिकण्यासाठी, मेकअप शिकण्यासाठी इथे वेगवेगळ्या प्रकारचे आर्टिस्ट इथे येऊन वेगवेगळ्या मेकअप वेगवेगळे मेकअप दाखवले आणि ब्युटिशियनही खूप इथे व्ही आय पीच होते काही प्रमाणात आणि खूप सुंदर पद्धतीने हा शो झालेला आहे. आणि अ, या शोचे नेक्स्ट आमचा परत लवकरच शो येत आहे. अ, तर तुम्ही बुकिंग करायचं असलं तर लवकरात लवकर तुम्ही माझ्या नंबरवरती कॉल करू शकता. माझा नंबर आहे nine six seven three zero nine zero double eight two. Thank you so much.
नमस्कार, मी अर्चना कासार. मी एक मेकअप आर्टिस्ट आहे.
अ, आज सुनीता मॅडमने सिन्नरमध्ये एक ब्रायडल कॉम्पिटिशन आणि लुक अँड लर्न सेमिनार ठेवलेला. आजच्या सेमिनारला खूप प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. अ, याआधी पण दोन वर्षापूर्वी सुनीता मॅडमनी अ, सेमिनार ठेवलेला, त्याला थोडा कमी प्रति प्रतिसाद होता, पण आजच्या अ, आजचा जो सेमिनार झाला आहे त्याला इतक्या प्रचंड प्रमा प्रमाणात प्रतिसाद मिळेल हे आम्हाला पण अपेक्षित नव्हतं. पण आजचा सेमिनार खूपच सक्सेसफुली कंप्लीट झालेला आहे. ब्रायडल कॉम्पिटिशनमध्ये पण भरपूर ब्युटिशियन्सनी भाग घेतला आणि खूप छान छान बक्षिसं जिंकले आणि अशा पद्धतीने हा seminar.
Hello, myself Charu Vadnere from Sinnar, professional makeup artist and hair artist. आजचा जो सुनीता मॅडमचा सेमिनार झाला तो खूप छान झाला आणि सक्सेसफुल झाला. दोन वर्षापूर्वी जो मॅडमचा सेमिनार झाला होता तेव्हा जेवढं क्राऊड होतं त्याच्या दुप्पट आज क्राऊड होतं आणि आजचं सेमिनार फुल सक्सेसफुल झालेला आहे. आणि जे ब्रायडल कॉम्पिटिशन होतं ते पण खूप छान झालं. भरपूर जणींनी पार्टिसिपेट केलं, त्याला पण खूप छान प्रतिसाद मिळाला आणि कॉम्पिटिशन एकदम टफ होतं, रिझल्ट पण खूप छान लागला. सेमिनार एकदम प्रोफे म्हणजे प्रोफेशनल झाला आहे आणि सक्सेसफुल झाला आहे. Thank you madam.
Good evening. आज मी अ, सिन्नर इथं आलेली आहे. तर इथे आज अ, सुनीता धोंड मॅडमचा ब्रायडल कॉम्पिटिशन होतं आणि तिथे आम्हाला जज म्हणून बोलवले बोलवलेलं आहे. मी पुण्याहून आली आहे, शुभाज डॉट मेकअप. तर अ, खूप छान ऑर्गनाईज केलेला होता इथला सगळा प्रोग्राम आणि अ, जे काही ब्रायडल लुक बनवले होते ते खूपच छान होते. म्हणजे लिटरली आम्हाला अ, खूप टफ गेलं जजिंग करण्यासाठी. खूप सुंदर मेकअप, छान बेसेस होते, ड्रेपिंग अप्रतिम होतं आणि हेअरस्टाईल वगैरे सगळं. म्हणजे आम्ही सिरियसली की खूप जास्त आम्हाला असं झालं की जज करताना की टफ, अगदी नियर बाय होते सगळे, पण अ, अतिशय सुंदर प्रोग्राम झाला, खूप छान. आणि मॅमचे स्टुडंट्स पण सगळे खूप छान आहेत, अ, त्यांचं वर्क खूप अप्रतिम आहे आणि अ, एकदम बेस्ट, खूप छान वाटलं. होप सो सगळ्यांना आमचा जजिंग पण आवडलेलं असावं असंच अपेक्षा करते. Thank you so much.
Makeup artist Sunita Daund यांच्या या भव्य मेकअप स्किन केअर सेमिनारमध्ये नामवंत मॉडेल्सना आपला रॅम्प वॉक उपस्थित प्रेक्षकांसमोर सादर केला. आपले करिअर सौंदर्य क्षेत्रात घडवण्यासाठी उपस्थित असणाऱ्या युवतींना तज्ज्ञांकडून यावेळी मार्गदर्शन मिळाले. उपस्थितांना मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. दरम्यान या भव्य एकदिवसीय सेमिनारसाठी प्रमुख पाहुणे म्हणून सोनाली वारुंगसे, स्वाती दळवी, तृप्ती कासार, चारू वडनेरे आदींची उपस्थिती होती. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी सुनीता दौंड यांच्यासह त्यांची सर्व टीम यांचे विशेष सहकार्य लाभले. या भव्य ब्रायडल कॉम्पिटिशनला सिन्नर येथील ब्युटी क्षेत्रातील महिला, तरुणी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. दीपक पगारे, nashik news, Nashik.